आजार आणि आहार ह्या व्हिडिओ सिरीजमधील आजचा तिसरा व्हिडिओ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्दी आणि कफ झाल्यानंतर आपण कोणता आहार घ्यावा याविषयी सविस्तर माहिती बघणार आहोत. तर आपल्याला कफ नेमका केव्हा होत असतो? आपल्याला निमोनिया झाल्यानंतर, अस्थमा झाल्यानंतर किंवा मग अप्पर रेस्पिरेटरी ट्रॅक इन्फेक्शन झाल्यानंतर, लोअर रेस्पिरेटरी ट्रॅक इन्फेक्शन झाल्यानंतर, COPD असलेल्या काही रुग्णांमध्ये आणि दमा किंवा अस्थमाचा त्रास असलेल्या रुग्णामध्ये कफ होत असतो. तर हेच कफ होऊ नये यासाठी आपण कोणता आहार घेतला पाहिजे याविषयी सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर अभिजित किशोर पवार, साई श्रद्धा हॉस्पिटल, लासूर स्टेशन. तर आपल्याला सर्दी खोकला झाला आहे, दम्याचा त्रास होतोय किंवा मग रेस्पिरेटरी लक्षणं आपल्यामध्ये दिसत आहेत, तर आपण काय आहार घ्यावा? तर पहिलं आपण नाश्त्यापासून सुरुवात करणार आहोत. तर सकाळी सकाळी उठल्यानंतर आपल्याला कोमट पाणी प्यायचं आहे. कोमट पाणी पिल्याने आपला श्वसन मार्गामधला जो काही दाह आहे तो कमी होतो. आपले रेस्पिरेटरी ट्रॅकमधील जो काही मार्ग आहे तो मोकळा होण्यास मदत होत असते. त्यानंतर आपल्याला व्हेजिटेबल सूप म्हणजेच हिरवे पालेभाज्यापासून बनवण्यात येणारा सूप घ्यायचा आहे. कोमट सूप आपण सकाळी तो घ्यायचा आहे. त्यानंतर उपमा, इडली डोसा, प्लेन इडली डोसा, त्याच्यामध्ये आपल्याला तेलाचं प्रमाण कमी पाहिजे. त्यानंतर पोहा, शिरा आणि खाकरा, खाकरासुद्धा प्लेन खाकरा घ्यायचा आहे आपल्याला, त्याच्यामध्ये तेलाचं प्रमाण कमी असलं पाहिजे. त्यानंतर आपण फळामध्ये बघूयात. फळामध्ये सफरचंद, पपई, आंबा, चिक्कू यासारखे फळं, त्यानंतर विविध प्रकारचे ड्रायफ्रूट्स आपण खाऊ शकतो. त्यानंतर आपण आता बघूयात की दुपारचं आणि रात्रीच्या जेवणामध्ये आपण काय आहार आपला असला पाहिजे. तर रोटी, चपाती किंवा मग भात आणि त्याच्यासोबत डाळ. डाळ ही हलकी हवी आणि भातसुद्धा हलका हवा. त्यानंतर हिरवे पालेभाज्यामध्ये आपण पालक, मेथी, कोबी, फ्लावर याचं सेवन तुम्ही मुख्यत्वे करू शकता. त्यानंतर सॅलेड्समध्ये बीट, काकडी, गाजर याचं सेवन आपण मुख्यत्वे करावं. त्यासोबत आपण मुळासुद्धा घेऊ शकतो. पण आपल्याला सॅलेडमध्ये कांदा घेणं टाळायचं आहे, कारण कांदा हा थंड असतो आणि कांद्याने कफ देखील वाढत असतो. त्यानंतर आपल्याला कमी तेलाचा जेवण आणि नाश्ता आपल्याला खूप कमी तेल वापरून करायचा आहे. त्यानंतर नॉनव्हेज जो सूप आहे, चिकन मटनचा जो काही सूप आहे तो आपण घेऊ शकतो, अंडे घेऊ शकतो, मासे घेऊ शकतो, पण याच्यामध्ये कमी तेल आणि कमी मसाल्याचा वापर आपल्याला करायचा आहे. जर आपल्याला पचनक्रिया आपली व्यवस्थित असेल, आपल्याला कॉन्स्टिपेशन वगैरे होत नसेल तरच आपण नॉनव्हेज फूड्स घेतले पाहिजे. आता आपण बघूयात की आपण काय टाळलं पाहिजे. आपल्याला खोकला आहे, सर्दी आहे, त्यामध्ये आपण काय टाळावं? तर डीप फ्राईड फूड्स म्हणजेच तळलेले पदार्थ, त्याच्यामध्ये समोसा, वडा, डोसा, भजी, पापड, चिप्स, कुरकुरे, पिझ्झा, बर्गर हे खाणं टाळायचं आहे. जास्त मसालेदार पदार्थ खाणं टाळायचं आहे. त्यानंतर कोल्ड्रिंक्स, आईस्क्रीम, थंड पाणी पिणं टाळायचं आहे. त्यानंतर आंबट जे काही फळ असतील त्यामध्ये अंगूर, द्राक्ष, संत्री, मोसंबी, लिंबू याचं अगदी कमी प्रमाणामध्ये सेवन करायचं आहे. त्यानंतर लस्सी, दही, श्रीखंड हे खाणं टाळायचं आहे, कारण याने आपली सर्दी, आपला कफ वाढत असतो. त्यानंतर कांदा हा थंड असतो, त्यामुळे तुम्ही सॅलेडसोबत किंवा मग काही भाजीसोबत कांदा खाणं टाळायचं आहे. तुम्ही भाजीमध्ये कांदा टाकून परतून खाऊ शकता, पण कच्चा कांदा खाणं आपल्याला टाळायचं आहे. आणि आपल्या आहाराचं नियोजन करत असताना आपला आहार 2 ते 3 वेळा डिवाइड करून घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्याला व्यवस्थित पोषण मिळेल आणि आपल्याला जो काही श्वसनाचा आजार झाला आहे तो आजारही बरा होईल, तो वाढणार नाही. तर ही काळजी घेऊन हा आहार आपण आपल्याला श्वसनाशी रिलेटेड आजार किंवा मग सर्दी आणि खोकल्यामध्ये आपण ठेवायचा आहे.